हज यात्रेकरूंना दिली पोलिओ आणि मेंदुज्वराची लस. यंदा जिल्ह्यातून एकूण 300 जण जाणार हज यात्रेला. इस्लाम धर्मातील सर्वात महत्त्वाची आणि पवित्र मानल्या जाणाऱ्या हज यात्रा 25 मेच्या कालावधीत सुरू होण्याची शक्यता आहे. यावर्षी जिल्ह्यातून 300 जण हज यात्रेसाठी सौदी अरेबियात जाणार असून या यात्रेसाठी हज कमिटीने लसीकरण प्रमाणपत्र आवश्यक केले आहे. त्यानुसार आरोग्य विभागाने जिल्हाभरातून हज यात्रेसाठी जाणाऱ्या नागरिकांचे लसीकरण करून त्यांना पोलिओ व मेंदुज्वराची लस दिली व लसीकरणाचे प्रमाणपत्रही दिले. यावेळी जिल्हा लसीकरण अधिकारी आणि रुग्णालयाचे doctor Arshad Dongre, doctor Qamar Khan, doctor Junaid Mirza उपस्थित होते.